तर छत्रपती संभाजीनगर शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधात शहरातील नागरिक आज एकवटले. विभागीय आयुक्त कार्यालय आणि महानगरपालिकेच्या प्रशासकाच्या घरासमोर एकत्र येत महापालिका आयुक्तांचा त्यांनी निषेध केला. महानगरपालिकेचे प्रशासक दादागिरी दाखवत गोरगरिबांच्या घरावर बुलडोजर चालवत आहेत. कोणतीही नोटीस न देता घरं पाडली आहेत, त्यामुळे सर्वसामान्य गरिबांना बेघर व्हावं लागतंय. याची उत्तरं द्या अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तर देवगिरी प्रतिष्ठानचे विनोद पाटील यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आंदोलनामध्ये बेघर झालेले कुटुंबीय सहभागी झालेत. त्यासोबतच शहरातील इतर नागरिक आणि महिला देखील आंदोलनात सहभागी झाल्या. त्या आयुक्तांनी आम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत, आमदार, खासदार आणि सरकारने उत्तरं द्यावीत असं आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय. या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिक्रमित अशा मोहिमेविरोधात प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
मार्किंग करण्यापूर्वी तुम्ही शासनाने कायद्याने ठरवून दिल्याप्रमाणे मुआवजा द्या, मोबदला द्या. आम्ही विकासाच्या आड येणार नाही. तुम्ही माहिती सर्वांना देताय की विकास कोई विरोध हो रहा है. अगर घर जर तुटत असेल तर तो विकास मान्य आहे का? घर जर तुटत असेल, तुम्ही मोबदला नसाल देणार तर तो विकास तुम्हाला मान्य आहे का? शहरामध्ये दुजाभाव पद्धतीने, दादागिरी पद्धतीने, दडपशाहीने कारवाई सुरू आहे. या दडपशाहीला आम्ही जुमानत नाही. कायद्याच्या चौकटीत आम्ही याला उत्तर देऊ. आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला एक कळकळीची विनंती करतो, कृपया या महापालिका आयुक्तांची बदली आपण करू नका. ज्यांनी माझं घर तोडलं, ज्यांनी माझ्या आईला रडवलं, यांच्या डोळ्यातल्या एक एक थेंबाचा बदला कायद्याने आम्ही जोपर्यंत घेणार नाही, आम्हाला मोबदला मिळणार नाही. कृपया मुख्यमंत्री महोदय यांची बदली करू नका, आम्हाला न्याय द्या.